हॅलो स्टुडंट्स, तर आज आपण पाहणार आहोत शब्दसमूहाबद्दल एक शब्द. मराठीमध्ये आहे हे. अनेक शब्दाची लांबड लावण्यापेक्षा एका शब्दात अपेक्षित अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दांना शब्दसमूहाबद्दल एक शब्द म्हणतात. अनेक वेळा शब्दसमूह लिहिण्यापेक्षा, बोलण्यापेक्षा त्याबद्दल एकच शब्द लिहून अर्थ व्यक्त करणे सोपे जाते. पाठ्यपुस्तकात आलेले काही इतर नेहमीच्या वापरातील शब्द आणि शब्दसमूह खाली दिले आहेत. विद्यार्थ्यांनी अर्थासह शब्द समजून घेणे आणि लक्षात ठेवणे. तर हे 10thसाठी उपयोगी आहेत. हे 10th स्टँडर्डचं ग्रामरचं पुस्तक आहे. तर 10वीसाठी हे खूप खूप उपयोगी आहेत. हे शब्द बोर्ड एक्झामला विचारले जातात. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शब्दसमूहाबद्दल एक शब्द. ज्यास कोणीही शत्रू नाही असा अजातशत्रू. स्वतःच्या फायद्याचे पाहणारा अप्पलपोटी. बालापासून वृद्धापर्यंत अबालवृद्ध. मागाहून जन्मलेला अनुज. वर्णन करता न येण्यासारखी अवर्णनीय. व्यक्तीने स्वतःच्या जीवन प्रवासाचे तटस्थपणे केलेले वर्णन आत्मचरित्र. देव आहे असे मानणारा अस्तिक. वजन घटवण्यासाठी आहार बदलण्याची कल्पना आहार परिवर्तन. सावकाश होत जाणारे आमूलाग्र बदल उत्क्रांती. बाहेर टाकण्याची क्रिया उत्सर्जन. श्रम न करता खाणारा ऐतखाऊ. क्रिकेटच्या मैदानाच्या बाजूने उभारलेली कापडी भिंत कनात. बांगड्या भरणारा कासार. पौष्टिक आहार, पौष्टिक पदार्थाचा आहार खुराक. कपड्यामध्ये एकत्र बांधून ठेवलेल्या वस्तू गाठोडे. धान्य साठवण्याची बंदिस्त जागा गोदाम कोठार. शत्रूला सामील झालेला घरभेदी. चंद्रकिरणे पिऊन जगणारा काल्पनिक पक्षी चकोर. पावसाचे पाणी वरच्यावर पिऊन जगणारा पक्षी चातक. अतिशय जीर्ण होऊन फाटलेले कपडे चिरगुटे. झाडांच्या बाजूने केलेले चौकोनी बांधकाम चौथरा. जिल्हा प्रशासनाचा मुख्य अधिकारी जिल्हाधिकारी. तर हे खूप सारे आहेत. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि कंप्लीट करा. एक्झामला हे क्वेश्चन विचारले जातात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.